ही पहा अशी झटपट होणारी शेवयांची खीर. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. त्यासोबत मनुके, बदाम, काजूचे तुकडे आणि पिस्ता घेतलेला आहे. तर आपण या शेवया थोड्या भाजून घेणार आहोत. तर मी इथे एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. शेवया भाजलेल्या आहेत, पण आपल्याला आणखीन थोड्या भाजायच्या आहेत. एक तीन चार मिनिट आपण चांगल्या भाजून घेणार आहोत. आपल्याला या कमी गॅसवर भाजायच्या आहेत, गॅस मोठा नाही ठेवायचा आहे. आपण या शेवया भाजत असतानाच आपल्याला त्यामध्ये काजू आणि बदामचे तुकडे टाकायचे आहेत, म्हणजे ते पण चांगले भाजून होतील. काजू आणि बदाम चांगले भाजून घेतलेत ना तर ते मस्त लागतात खिरी. या पहा आपल्या शेवया इथे भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहोत. पाणी गरम आहे. आणि पहा मी ते अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे, ते टाकणार आहोत आपण. साय पण टाकणार आहोत आपण यामध्ये. आपल्याला यावर झाकण नाही ठेवायचं. या दुधामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्यात आपल्याला शेवया. आणि आता यामध्ये साखर टाकणार आहोत. मी इथे एक वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला किती गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही टाका. ही आपली शेवयांची खीर झटपट अशी होणारी आहे. या शेवयाला जास्त वेळ नाही लागत. याला चांगला उकळ येईपर्यंत आपण ठेवणार आहोत. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. हे पहा एक सात आठ मिनिट झालेली आहेत.
आता आपण त्यामध्ये मनुके टाकणार आहोत आणि पिस्ता. आणि वेलची पूड. आपली इथे शेवयांची खीर तयार झालेली आहे. खूप छान दिसते. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे पहा, आपली शेवयांची खीर इथे तयार झालेली आहे. मस्त दिसते. आता आपण ही सर्व करणार आहोत. ही शेवयांची खीर खूप छान लागते. आपली इथे शेवयांची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.